नमस्कार, आपण पाहताय C B S News Marathi. पाहुयात विशेष बातमी. पायोनियर स्कूल यलमार मंगेवाडीचा पायोनियर महोत्सव दोन हजार पंचवीस जल्लोषात साजरा. खंडोबा बहुउद्देशीय संस्थेच्या Pioneer Public C B S E School, Pioneer English Medium School व पायोनियर निवासी गुरुकुलच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा पायोनियर महोत्सव जल्लोषात संपन्न झालाय. प्रेक्षक ज्या कार्यक्रमाची दरवर्षी आतुरतेने वाट पाहतात, तो पायोनियर महोत्सव दोन हजार पंचवीस सालाबादप्रमाणे यंदाही त्याच उत्साही वातावरणात सर्वांना अनुभवण्यास आला. पायोनियर शैक्षणिक संकुलनमध्ये C B S E board, state बोर्डच्या विद्यार्थ्यांनी एकाहून एक नेत्रदीपक, दिलखेचक कलाकृती सादर करून उपस्थित प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. दिनांक दहा जानेवारी रोजी मॅथन्स बाजारच्या रूपाने पायोनियर महोत्सवने पहिले पुष्प गुंफले गेले. विद्यार्थ्यांनी विविध वस्तू, भाजीपाला, खाद्यपदार्थ तसेच दैनंदिन गरजेच्या वस्तू विक्रीसाठी आणल्या होत्या. या बाजारात यलमार मंगेवाडी पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी खरेदी करण्यासाठी उपस्थिती दर्शवली. शनिवार दिनांक अकरा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता स्पर्धा परीक्षा, क्रीडा स्पर्धा तसेच इतर स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक, सन्मानपत्र, सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर माता पिता पालक सन्मान सोहळा पार पडला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. शाळेच्या उपक्रमांचे पालकांनी कौतुक केले. सायंकाळी ठीक सहा वाजता विविध गुणदर्शन कार्यक्रम सुरू झाला. नर्सरी ते इयत्ता दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपली अद्भुत कला सादर करून उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलंय. विविध theme dance, Hindi, Marathi, South Indian गाणी तसेच ग्रुप डान्स यावेळी पोयोनियरच्या विद्यार्थ्यांनी सादर केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सांगोला पोलीस स्टेशनचे ए पी I Sachin Jagtap साहेब, बलवडी येथील सुप्रसिद्ध डॉक्टर शिवाजीराव ढोबळे, यलमार मंगेवाडीचे सरपंच बापू जावीर, उपसरपंच अनिल पाटील, माजी सरपंच दत्तात्रय मासाळ, त्रिमूर्ती अर्बनचे चेअरमन चंद्रकांत चौगुले, माजी सरपंच तुकाराम एलपले, चंद्रकांत पवार, भारत पाटील सर, भागवत सोळसे, प्रगतशील बागायतदार दादासाहेब सूर्यवंशी, प्रगतशील बागायतदार उत्तम अनुसे तसेच इतर अनेक मान्यवर, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पायोनियर महोत्सव यशस्वी करण्यासाठी संस्थापक अध्यक्ष अनिल एलपले सर यांच्या मार्गदर्शनाखाली सी बी एस सीचे प्रिन्सिपल सतीश देवमारे सर, सर्व विभाग प्रमुख, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खुमासदार शैलीत आशुतोष रुपनर सर व सिद्धेश्वर मेटकरी सर यांनी केले. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.